हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नेटचा सुंदर असा ब्लाऊज. तर मैत्रिणींनो, ही ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी आपण इथे गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच आणि गळा उंची घेतलेली आहे साडेनऊ इंच आणि खालच्या साईडने आपण गळा रुंदी घेतलेली आहे तीन इंच. तर तुम्हाला जर ब्रॉडनेक पाहिजे असेल तर तीन इंच घ्यायचं, नाहीतर अडीच इंचच घ्यायचे. आणि परत खाली दोन इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि असा आकार टाकून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर आपल्याला जसा गळा आखून घेतलेला आहे तसाच इथे कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपला गळा कट करून झालेला आहे. आता आपण ब्लाऊजचा मेन जो कपडा आहे तो घ्यायचा आहे आणि त्यावर इथे मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता ब्लाऊजचा कपडा आपल्याला सरळ ठेवून घ्यायचा आहे, उलट सुलट कपडा बघायचा आहे आणि ब्लाऊजचा कपडा सरळ ठेवून आपल्याला त्यावर अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे अगोदर आपण कमरेच्या साईडने शिलाई मारून घेऊयात, जेणेकरून आपल्याला इथे कमरपट्टी लावायची गरज नाही. गळा आणि कमरपट्टी दोन्हीही एकदाच तयार होतील. आता कमरेच्या साईडने शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला इथे गळ्याला टाचपिन लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून कपडा घसरणार नाही व गळ्या इकडे तिकडे जाणार नाही यासाठी. आता आपल्याला इथे टाचपिन लावून घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. कडेकडेने एकसारखे मार्जिन ठेवून इथे गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, इथे गळ्याला शिलाई मारून झालेली आहे आणि इथे कपडाही पलटून घेतलेला आहे. जसा गळ्याचा आकार आहे तसा कपडा इथे पलटून घ्यायचा आहे आणि आपल्या गळ्याचे जे काही कानेकोपरे आहेत ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि वर आपल्याला इथे दापटीप टाकून घ्यायचे आहे. दापटीप टाकताना आपल्याला एकसारखी मार्जिन ठेवून दापटीप टाकायची आहे आणि अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही.
मैत्रिणींनो, कमी वेळात होणारी सुंदर अशी डिझाईन आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीलाही सहजरित्या समजेल अशा पद्धतीने सांगत आहे. आता इथे कमरेच्या साईडने आपल्याला दाबटीप टाकायची आहे. तर कमरेच्या साईडने दाबटीप टाकताना आपल्या कपड्याला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज शिवताना फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, त्यामुळे आपण कपड्याला कुठेही गुढी पडू द्यायची नाही आणि झोळही येऊ द्यायचा नाही. अगदी सावकाशपणे शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता इथे आपल्याला साईडने शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपण अस्तरवर परफेक्ट माप काढलेला असतो आणि ब्लाऊजचा जो काही मेन कपडा असतो तो एक्स्ट्राचा ठेवलेला असतो. तर इथे अस्तर फिटिंग करून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपण गळ्याला लेस लावून घेऊ. गळ्याला खाली जो गोल राऊंड आहे तर तिथे लेस लावून घेऊयात आणि लेसला लगेच डबल टिप देऊन घेऊयात, जेणेकरून फिनिशिंग सहित छान लेस लागेल. तर मैत्रिणींनो, लेस कितीही छोटी असली तरी डबल टिप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येईल आणि लेसही आपली पलटणार नाही यासाठी. तर बघा, आपली फिनिशिंग सहित सुंदर अशी लेस लावून झालेली आहे. तर आता ह्या पद्धतीने आकार टाकून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. खाली ज्या लेसचं टोक आहे त्यावरून आपल्याला ही लेस येऊ द्यायची आहे, जेणेकरून लेसचे धागे दोरे निघणार नाही यासाठी. अगदी कडेकडेने शिलाई मारून लेस लावून घ्यायची आहे.
बघा, ह्याच पद्धतीने आपल्याला इकडच्याही साईडने लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मैत्रिणींनो, आपल्या सुंदर अशी फिनिशिंग सहित लेस लावून झालेली आहे. तर इथे आपण खालच्या साईडने हे बटरफ्लाय लावून घेत आहोत, ते मी अगोदरच तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी मशीनच्या साहाय्याने लावून घेत आहे, तर तुम्ही इथे सुई धाग्याने सुद्धा लावू शकता. बघा मैत्रिणींनो, आपला सुंदर असा गळा शिवून झालेला आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.